सुरक्षा काढून घ्या आणि तुम्ही मुलींना सुरक्षा द्या. मला त्यांना सवाल विचारा असा वाटतो, मागच्या काळामध्ये निर्भया पथकाच्या गाड्या यांनी स्वतःच्या सुरक्षिततेमध्ये लावल्या, त्यावेळी यांना महिलांची सुरक्षितता आठवली नाही. ज्या गाड्या निर्भया पथकाच्या होत्या, महिला सुरक्षिततेच्या होत्या, त्या या महाविकास आघाडीच्या काळामध्ये ताई तुमच्या सुरक्षेमध्ये लागल्या होत्या, त्याचा तुम्ही कधी विचार केला नाही. अशा प्रकारचं राजकारण अलीकडच्या काळामध्ये हे लोक काय म्हणतात, काल यांचे एक नेते त्या ठिकाणी पुण्यामध्ये आमच्या मुख्यमंत्र्यांनी MPSCचं आंदोलन सोडवलं, एक नेते यांचे म्हणाले बांगलादेश सारखी स्थिती होईल. एक यांच्या सोलापूरच्या नेत्या म्हणाल्या बांगलादेश सारखी आम्ही स्थिती करू. अरे हा भारत आहे, या भारताला विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलंय आणि हे संविधान एवढं ताकदवर आहे, कोणाचेही मनसुबे असले तरी बांगलादेश सारखी स्थिती या देशामध्ये कोणाचा बाप करू शकत नाही. कारण आमचं संविधान हे इतकं महान संविधान आहे की तुमचे मनसुबे जरी या ठिकाणी मार्शल लॉ आणण्याचे असले तरी देखील ते या ठिकाणी तुम्ही आणू शकणार नाही. आमचं संविधान मजबूत आहे. पण बंधू भगिनींनो, या महाराष्ट्रामध्ये काही लोक अराजक पसरवण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना मी सांगतो लक्षात ठेवा, सरकार येतात जातात, पण अशा प्रकारे केवळ मतांकरता तुम्ही जर अराजक तयार करणार असाल तर महाराष्ट्र तुम्हाला कधीच माफ करणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आज आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत. लाडक्या बहिणींना एवढीच विनंती आहे, तुमचा आशीर्वाद या भावांच्या पाठीशी असू द्या. कोणीही समोर आलं तरी तुमच्या भल्याकरता त्यांच्याशी लढण्याची क्षमता तुमचा आशीर्वाद आम्हाला देईल. आणि म्हणून तुमचा आशीर्वाद या ठिकाणी मागतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज.